नमस्कार. तुम्ही जिथे राहता तिथे भूमिदोष असेल तर तुम्ही आयुष्यात कधीच प्रगती करू शकणार नाही. भूमिदोष तुमच्या जीवनात प्रगती होऊ देत नाही. सतत तुमच्या जीवनात अडचणी, संकटे येतात. घरात भांडण, अपघात आणि आजार होतात. नक्की काय भूमिदोष, तो कसा होतो आणि त्याचा प्रभाव कसा कमी करायचा ते जाणून घेऊया. वास्तुशास्त्रामध्ये अनेक प्रकारचे वास्तुदोष सांगितलेले आहे. त्यातील एक आहे भूमिदोष. भूमिदोष ओळखणे कठीण काम आहे, कारण या दोषाची तपासणी करणे सोपे नाही. साधारणतः वास्तुतज्ञ वास्तुदोषाचे आकलन करतात आणि त्या दोषापासून मुक्ती मिळवण्याचे उपाय सुचवतात. आता तुमच्या मनात प्रश्नही निर्माण झाला असेल की भूमिदोष म्हणजे नक्की काय, भूमिदोषापासून मुक्त कसे व्हायला हवे? भूमीचे तीन अवस्था. वास्तुशास्त्रानुसार भूमीच्या तीन प्रकारच्या अवस्था असून त्यात जागृत, सुप्त आणि मृत अवस्था त्यांचा समावेश आहे. या तिन्ही अवस्थांच्या जातकाच्या जन्मकुंडलीतील ग्रहांच्या आधारावर तपासल्या जातात. कारण काही वेळा काय होते की जी भूमी मृत असते ती काही काळानंतर जागरूक होते. भूमीची ही अवस्था नक्की काय आहे ते जाणून घेण्यासाठी शनी आणि गुरुच्या संक्रमणाचा उपयोगही केला जातो. भूमिदोषाची लक्षणे. भूमिदोष आहे की नाही ते तुम्ही काही लक्षणांवरूनही समजू शकता. सर्वप्रथम त्या ठिकाणी असलेल्या झाडाची तपासणी करा. त्या ठिकाणी कोणते झाड लागलेले आहे ते पहा. तर तिथे काटेरी झाड, झुडूप आहे तर ती भूमी जागृत अवस्थेत नाही. अशा जमिनीवर बांधकाम करणे किंवा बांधकाम झाल्यानंतरही अनेक अडचणीचा सामना करावा लागू शकतो. दुसरीकडे काही जमिनी अशा असतात की तिथे आपोआप फुले झाडेही येतात. अशी ही भूमी सर्वोत्तम समजली जाते. भूमीमधले विविध भाव आणि भावना. प्रत्येक ठिकाण व वायुमंडळ, वातावरण आणि मनस्थिती त्यांची जोडलेली असते. शास्त्रात जागेची शुद्धी याला खूप महत्त्व आहे. काही ठिकाणे जसे की मंदिर, तिथे भक्तीचे असून त्याचे प्रमाण जास्त असते. त्यामुळे मंदिरात आपल्याला सुख, शांती, समाधान मिळते. काही ठिकाण ज्ञान प्रधान तर काही ठिकाणी कर्म प्रधान भावना जागृत होत असतात. मनात हे विविध भाव किंवा भावनेचा तरंग भूमीमुळेच येत असतात.
भूमिदोष यावरून ओळखा. भूमिदोष असलेल्या घरात अनेकदा असे दिसून येते की पाळीव प्राणी जसे की गाय, कुत्रा किंवा मांजर लवकर मरण पावतात. घरातील सदस्यांना अपघाताचा सामना करावा लागतो. रोड अपघात, छतावरून किंवा जिन्यावरून पडणे वगैरे. घरात वेगवेगळे चित्रविचित्र आवाज ऐकू येतात किंवा विचित्र आकृत्या दिसत आहेत असा भास होतो. जर फ्लॅट किंवा जमिनीमध्ये भूमिदोष असेल किंवा भूमीमध्ये दोष असेल तर अशा स्थितीत भूमीवरील 1.5 ते 2 फूट माती काढून बाहेर फेकून द्यावी. त्यामुळे त्या भूमीचे सर्व दोष नष्ट होतात. भूमिदोष निवारणासाठी दरवर्षी विश्वकर्मा पूजा तसेच वर्षातून एकदा वास्तुशांती करावी. त्यामुळे भूमिदोष होण्यास मदत होते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.